मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अस्मिताचं जेवण करून झालेलं असतं तेव्हा ती विमलला आवाज देऊन म्हणते, विमल मला पटकन बडीशेप घेऊन ये. आता तेथे विमल नसल्यामुळे सायली तेथे जाते आणि अस्मिताला बडीशेप देत असते, परंतु जो बडीशेपचा डबा असतो तो अस्मिता रागातच तिच्या हातातून ओढून घेते आणि म्हणते, तुला सांगितलंच नव्हतं. त्यावेळी सायली म्हणते, पण अस्मिताताई, अहो विमलताई ह्या पूर्णाजींकडे गेल्या होत्या. तेवढ्यातच विमल तेथे येते आणि म्हणते, सायलीताई तुम्हाला पूर्णाजींनी आत्ताच्या आत्ता बोलावले. तेव्हा ठीक आहे असं आता सायली म्हणते. अस्मिता लगेच मनातल्या मनात विचार करू लागते, पूर्णाजीने सायलीला का बोलवलं असेल असं म्हणून देखील ती सायली पाठोपाठ जाते. आता सायली दरवाजात येऊन उभी राहते खरी, पण पूर्णाजींना विचारते, तुम्ही मला बोलवलं का, मी आतमध्ये येऊ का? तर कल्पना म्हणते, हो ना सायली, ये बेटा आतमध्ये. त्यावेळी आता पूर्णाजी ह्या सायलीचं कौतुक करत म्हणतात, आज प्रतापची सुटका झाली, त्याला कारणीभूत फक्त तूच आहेस. प्रतापच्या जीवावरचं संकट तू झेललंस आणि महिपत विरोधात पुरावे शोधले, आम्हाला तू काही कळूसुद्धा दिलं नाही, म्हणूनच प्रतापची आई म्हणून मी तुझे आभार मानते असं म्हणून पूर्णाजी चक्क सायलीसमोर हात जोडून तिचे आभार मानतात. त्यावेळी सायली म्हणते, आपल्या माणसांचे कोणी आभार मानतं का? आणि बाबा माझे वडील आहेत, मी जे केलं ना ते माझं कर्तव्य आहे. त्यावेळी पूर्णाजी म्हणतात, अगं प्रत्येकजण आपापली कर्तव्य पार पाडतं असं नाही ना, सर्वजण फक्त आपापलंच पाहतात. घरात एवढे वाद असताना तू अगदी खंबीरपणे प्रतापच्या पाठीशी उभी राहिलीस, मला याचा आनंद आहे. त्यावेळी सायली म्हणते, घरात घरपण असताना घरात वाद देखील होतात. आपल्या घरात दोन तट जरी पडलेले होते ना तरी घरात सर्वांना फक्त एकच गोष्ट हवी होती, ती म्हणजे बाबांची सुटका. आणि कसं असतं ना, घरातील दोन भिंती या एकमेकांच्या विरुद्ध दिशेलाच उभ्या असतात आणि म्हणूनच त्या घराला त्या भक्कम आधार देऊ शकतात. आता पूर्णाजींना लगेच प्रतिमाचं ते बोलणं आठवतं, प्रतिमासुद्धा सेम अशीच बोलायची हे देखील आता त्यांना आठवू लागतं. त्या गालातल्या गालात आता हसू लागतात आणि मग सायलीकडे कौतुकाने पाहतात. त्यावेळी पूर्णाजी म्हणतात, सायली अगं तुझ्यात गुण आहे हे तू दरवेळी दाखवून देतेस, पण फक्त एक दोष आहे. त्यावेळी सायली विचारते, कोणता दोष आहे आजी माझ्यात? त्यावेळी पूर्णाजी म्हणतात की तू फक्त तन्वी नाही आहेस, कारण मी माझ्या प्रतिमाला शब्द दिला होता की माझी नातसून फक्त तन्वीच होईल. त्यावेळी सायलीला आता खरंच खूप वाईट वाटतं, चेहरा लगेच पडतो. त्यावेळी पूर्णाजी म्हणतात, सायली तुझ्यात खरंच खूप गुण आहेत, पण मी या घरात तुला तन्वीची जागा नाही देऊ शकत. कडे साक्षी आता खूप घाबरलेली असते. अण्णांना एवढी मोठी शिक्षा झाली याचा तिला त्रास होत असतो. तिला आता सर्व काही गोष्टी कोर्टातल्या आठवत असतात. तर चैतन्य आता एकदम शांत बसलेला असतो. आता त्यालाही अण्णा किती फ्रॉड आहे ही गोष्ट सतत आठवत असते. संतोष बरोबर अण्णा बोलत होता हे देखील त्याला आता समजतं, म्हणजे त्याविषयीच बोलत होता आणि कशा प्रकारे अर्जुनच्या वडिलांना म्हणजे प्रताप काकांना त्याने अडकवलं. चैतन्याला आता खूप राग आलेला असतो, पण आता साक्षी मनातल्या मनात विचार करू लागते, मला तर आता ढसाढसा रडावंसं वाटतंय, जोराजोरात ओरडावंसं वाटतंय, परंतु हे मी करू शकत नाही कारण चैतन्य इथे आहे. जर अण्णांची साईड घेऊन मी बोललं तर हा मोहरा माझ्या हातून जाईन. या विचाराने साक्षी आता रागातच तेथून जाते. तिच्या रूममध्ये गेल्यानंतर ती आता मोठ्या मोठ्याने ओरडू लागते. इकडे काचेच्या असणाऱ्या वस्तू अस्ताव्यस्त फेकून फोडून देते आणि म्हणते, अण्णा तुम्ही फ्रॉड निघालात, माझा विश्वासघात केलात अण्णा तुम्ही, असं करायला नको होतं, मला आता जगायची इच्छाच नाही आहे. साक्षीचा हा आरडाओरडा ऐकून आता चैतन्य म्हणतो की साक्षी दार उघड पटकन, परंतु साक्षी आता दार उघडत नसते. ती आता मुद्दामच अण्णांना दोष देत असते, जेणेकरून चैतन्याला समजावं की मी सुद्धा अण्णांच्या विरोधात आहे आणि त्यांचे हे काळे धंदे मला आवडलेले नाहीत. पुढे आता चैतन्य साक्षीला सारखाच दार उघडायला सांगतो. ती म्हणते, अरे माझे अण्णा तर राक्षस आहे, मला याची माहितीसुद्धा नव्हती, मला आता जगायचंच नाही आहे, मी अण्णांना कधी माफ करू शकणार नाही, असं म्हणून तेथे जो फ्लावर पॉट असतो ती तो फेकून फोडून देते. चैतन्याला म्हणते की तू इथून जा प्लीज, फ्रॉड माणसाच्या घरात राहू नकोस. त्यावेळी चैतन्य म्हणतो, नाही साक्षी, मी इथून कुठेही जाणार नाही, कारण माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि तुझं जर माझ्यावर थोडं जरी प्रेम असेल ना तर तू आता दार उघडशील. इकडे आता पूर्णाजी म्हणतात की आमच्या घरात जर सुनेने काही केलं तर तिला नेहमी काहीतरी भेटवस्तू देण्याची प्रथा आहे, त्यामुळे मी सुद्धा तुझे असे कोरडे आभार मानणार नाही, असं म्हणून ती कल्पनाला म्हणते कपाटातून ती साडी घे. तेव्हा पूर्णाजींची एक छान अशी साडी असते, ती साडी आता पूर्णाजी सायलीला भेट म्हणून देतात. तेव्हा सायली खूपच खुश होते आणि म्हणते की पूर्णाजी ही मी भेटवस्तू कधी आयुष्यात विसरू शकत नाही, नेहमी माझ्याजवळ मी ठेवेन आयुष्यभर अगदी, असं म्हणून ती पूर्णाजींचा आशीर्वाद घेते, त्यांच्या पाया पडते. तर आता अस्मिताचा जळफळाट होऊ लागतो. दुसरीकडे साक्षी ही आता दार उघडते, चैतन्य आतमध्ये येऊन पाहतो तर आता सगळीकडे तोडफोड साक्षीने केलेली असते. तेव्हा मला जगायचं नाही असं बोलत आता चैतन्यापासून लांब जाते. चैतन्य आता तिला जवळ घेतो. त्यावेळी तुला काय झाले असं चैतन्य तिला विचारत असतो. ती म्हणते, अरे मला वाटलं होतं माझे अण्णा खूप सभ्य आहेत, परंतु त्यांनी मला अंधारात ठेवलं आणि हे सर्व घाणेरडी कृत्य करत राहिले, त्यामुळे मला आता जगायचंच नाही. चैतन्य तिच्यावर जोरात ओरडतो आणि म्हणतो, थांब जरा, मी तुला एकच विचारतोय, तू अण्णा जे काही करत होते ते तुला खरंच माहीत नव्हतं का? ती म्हणते, तू का माझ्यावर विश्वास ठेवशील? अरे क्रिमिनलची मुलगी क्रिमिनल असते असं म्हणतात ना, तसं माझ्यावरही तो ठपका लागणारच आहे. तो म्हणतो, मी तसं म्हणणाऱ्यातला नाही आहे, तू शांतपणे बस इथे, असं म्हणून तो तिला जवळ घेतो आणि म्हणतो की अण्णांनी जे काही केलं त्याची मी शिक्षा तुला देणार नाही आहे. अण्णा क्रिमिनल आहेत ना, तू नाही आहे. तू नेहमी माझ्याबरोबरच राहणार, माझा तुझ्यावर विश्वास असणार. तेव्हा साक्षी आता म्हणते की तू माझ्याबरोबर असलास ना चैतन्य, तर मी कोणतंही संकट असं झेलू शकते. तो म्हणतो, असणारच आहे मी तुझ्याबरोबर. तेव्हा असं म्हणून आता ते दोघेही एकमेकांच्या जवळ येतात. तर चैतन्य तिच्या कपाळावर किस करतो आणि म्हणतो, एकदम शांत राहा. इकडे सायली ही रूममध्ये असते तर अर्जुन तितक्यात तेथे येतो. तेव्हा सायली पटकन त्याच्यासमोर जाऊन फुलांचा बुके त्याला देते आणि म्हणते की अभिनंदन ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, तुमचा हा विजय खरंच खूप मोठा आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, काय? हा विजय माझ्या एकट्याचा नाही आहे, ही विक्टरी तुमचीसुद्धा आहे. असं म्हणून तो तिला विचारतो की हा फुलांचा बुके तुम्ही स्वतः माझ्यासाठी बनवलात? सायली म्हणते, हो, तुम्ही एवढं मोठं काम केलं आहे ना की सांगू शकत नाही. कसं आहे ना, आपल्याला त्रास झाला ना तरी तो आपण सहन करू शकतो, पण आपल्या आईवडिलांना झालेला त्रास आपल्याला नाही सहन होणार, कारण ते आपल्यापेक्षा मोठे आहेत, आपले ते जन्मदाते आहेत. फुलांच्या बुक्यांकडे पाहतच राहतो आणि पुन्हा सायलीला ती भेट देत म्हणतो की तुमच्याशिवाय मी हे काहीच करू शकलो नसतो. सायली पुन्हा आता त्याच्याकडे तो फुलांचा बुके देते, लगेच बेड आवरू लागते. अर्जुनला ती मदत करण्यासाठी सांगत असते. अर्जुनचं लक्ष मात्र फक्त तिच्याकडे असतं. मग त्यानंतर सायली त्याला म्हणते, अहो मदत करा. तेव्हा अर्जुन तिला आता मदत करतो. अर्जुन म्हणतो, तुम्ही एवढंच काम नाही केलं तर माझ्या फॅमिलीला एकत्र आणलं. त्यावेळी सायली म्हणते, तुम्ही चुकताय हा सर, असं म्हणून ती बेडवर बसते. अर्जुन तिच्याजवळ बसतो आणि विचारतो, काय चुकलो आता मी? सायली म्हणते, एकतर आपलं कुटुंब म्हणा किंवा आपले बाबा म्हणा. आता अर्जुनला खूप आनंद होतो. तो लगेच तिचा हात हातात घेतो. तो तुम्ही माझ्या पूर्ण कुटुंबाला एकत्र आणलं, त्यांना आपलं मानता म्हणूनच, असं म्हणून तो सायलीचे आभार मानतो. आता सायली पटकन हात मागे घेते आणि म्हणते की आज सर्वजण माझे आभारच मानतायत. अर्जुन म्हणतो, तसं काम तुम्ही केलंच आहे, असं म्हणून तो तिच्याकडे पाहतच राहतो. सायली म्हणते, अर्जुन सर, आपण एखादी फिल्म पाहायची का एकत्र बसून? अर्जुन आता खूपच खुश होतो. त्यावेळी तो म्हणतो, कधी जायचं मग? सायली म्हणते, अहो तिकडे थिएटरमध्ये नाही, इथे घरात बसून पाहायची फिल्म. आश्रमात जेव्हा आम्ही असायचो तेव्हा चांगली गोष्ट घडली की आम्ही सर्वजण एकत्र टी व्हीवर जे असेल ना ते आनंदाने पाहायचं, खूप मजा यायची तेव्हा. अर्जुनला खूप आनंद होतो. तो म्हणतो, चालेल ना, मी लॅपटॉप घेतो लगेच, असं म्हणून तो लॅपटॉप घेत असतो. सायली म्हणते, थांबा हा सर, मी खाली जाऊन येते, आल्यावर तुम्हाला समजेल मी काय करते. आता अर्जुन लगेच सर्व बेड आवरून ठेवतो की परफेक्ट सेटिंग झाली आता थिएटरमध्ये बसण्याची, असं म्हणून तो स्वतःशीच हसत असतो.
त्यानंतर आता सायली तेथे येते आणि अर्जुनला म्हणते, सर मी दोघांसाठी पॉपकॉर्न घेऊन आले आहे. आता सायलीचा आवाज येतात अर्जुनने दोघांच्या मध्ये जी उशी ठेवलेली असते ती पटकन काढतो आणि बेडखाली लपवतो. तिला ही गोष्ट समजत सुद्धा नाही. ती आता तेथे आल्यानंतर लगेच अर्जुनला पॉपकॉर्न देते. दोघेही आता गंमत जम्मत करत हसत फिल्म पाहत असतात. तर सायली अर्जुनच्या खांद्यावर डोकं ठेवते आणि खूप हसत असते. मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन आता सायलीच्या मांडीवर झोपतो तर सायली त्याच्या केसांमधून हात फिरवत असते. दुसऱ्या दिवशी रविराज हा घरी येतो आणि अर्जुनला म्हणतो की ज्युनियर, तू महिपत विरोधात जे काही पुरावे गोळा केले खरंच ते खूप अभिमानास्पद आहे, कौतुकास्पद आहे. असं म्हणून दोघांमधील आता अबोला मिटतो. घरातील सर्वांना खूपच आनंद होतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.